सारखी पाहिजे म्हशी. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि सर्वप्रथम मी सर्वांचे आभार व्यक्त करतो, कारण आपल्या चॅनलवर जे आहेत तर ते 5000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्याच्यामुळे सर्व जे काय आपल्याला सबस्क्राईब केलेले आहेत त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि जे नवीन असतील तर त्यांना विनंती करतो की कृपया तुम्ही पण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. पाहत राहा आपले Anna Kolekar vlogs या चॅनलवरील सर्व ब्लॉग्स, व्हिडिओ आणि आनंद घेत राहा माझ्याबरोबर तुम्ही पण. आज सकाळचंच वातावरण एकदम फ्रेश वाटत आहे, कारण रात्रभर रिपरिप पाऊस पडलेला आहे. खूप छान झालं आहे पिकासाठी, कारण आता लगेच टवटवी बघा पिकावर किती आलेली आणि चिखल पण झालेला आहे, कारण रात्रभर पाऊस चालू होता रिप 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 थोडासा, आणि त्याच्यामुळं पिकांचं खूप छान सध्या आणि वातावरण पण एकदम छान झालेलं आहे आजचं, फ्रेश एकदम. आता आम्ही चाललोय, कुठं चाललोय?
कटणीला.
कटिंग करायला विश्वजितची आणि चैत्रालीची, का नाही? कुठं करायची कटिंग? कशी करायची दीदी तुझी कटिंग?
हे असं थोडंच कट करायचं आणि पुढची जरा जास्त कट करायची.
म्हणजे अमिताभ बच्चनच्या नातीसारखं का ऐश्वर्याच्या मुलीसारखं करायची म्हणे हिला कटिंग, का नाही?
हा. हा.
तुला दादा
मला सगळे कट करायचे.
तुझे तर चारच केस वर ठेवा म्हणले मम्मी, लय वाढ आलेत सारखं, चारच केस वर ठेवा म्हणून. ठेवायचे का चारच वर, का गांधी कट मारायचा डायरेक्ट टक्कल? बघू चला तिथं गेलो. आणि पुन्हा काय खायचं का? काय खायचं?
डोसा.
डोसा का बिर्याणी?
डोसा. डोसा.
बर. तो त्या गाडीच्या टायरला स्टिंगची बाटली रिकामी बसवली शिकल्या, कसं करायला बघ, आहे का?
कसलं भारी होतं का तिथे ते, का नाही? कसं दिसत होतं ते?
पुष्पा.
पुष्पासारखं का नाही? घे दादू तरी.
पप्पा, वेगळाच आहे. वेगळाच.
तेच आहे, फक्त असं गोल केलं नाही तुम्हाला, असं येतं स्टाईल मध्ये दिले थोडं. खा.
एवढी गाडी असते तिथे. आम्ही ती न्यायची का नाही? मला वाटलं तुम्ही गेला आणि गाणी आलं झालं होतं, नाही त्या रिक्षात गेला असतो तुम्ही. गुंगाट गेलं ती एकटं तर नको.
ह्याला त्या ऐश्वर्याच्या मुलीसारखी पाहिजे म्हणजे.
हनुमान.
आला बघा पाऊस.